नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कमळीने वाजवली चक्क आता अनिकाच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्हाला माहीतच झालं असेल की आपल्या कमळीने ह्या अनिकाला चांगलंच तोंडावरती पाडलेलं आहे आणि हिला हिची लायकी देखील दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता अनिकाला एवढा भयंकर राग आलेला असतो की त्याच्यामुळे ती वाटेल ती गोष्ट करायला मागे पुढे बघत नसते. तिला वाटत असतं की या गावच्या मुलीने मला हरवलंच कसं काय आणि तिला विनर केलंच कसं काय. त्याच्यामुळे आता अनिकाच्या मनामध्ये नको नको तसले विचार येत असतात आणि अनिका खूप चिडलेली असते. आणि हे सगळं बघून मात्र रागिनीला देखील वाटत असतं की ह्या लोकांनी काय केलं माझ्या मुलीसोबत, कारण की हे कॉलेजच आमचं आहे आणि तरी देखील त्या गावच्या मुलीला आणि त्या गावंढळ मुलीला जिंकवलेलं आहे. याच्यामुळे माझ्या अनिका बेबीला किती त्रास होतो हे यांना दिसत नाही. त्यावेळेस मात्र राजन सर देखील खूप खुश असतात आणि सोबतच आपली पूर्ण आई देखील खूप खुश असते, कारण की या दोघांना देखील खूप आनंद झालेला असतो, कारण की आपल्या कमळीचा परफॉर्मन्सच तसा असतो. तुम्हाला पण आवडलं ना आपल्या कमळीचा परफॉर्मन्स? तर त्याच्यानंतर आता हे सगळं घडून गेल्याच्यानंतर ऋषी देखील कमळीची भेट घेतो आणि म्हणतो की वा कमळी, आज तू करून दाखवलं आणि तू स्वतःला सिद्ध देखील केलंच. पण हे सगळं घडत असताना मात्र कमळीला किती अडथळे आले होते हे तुमच्या सगळ्यांना देखील चांगलंच माहीत झालेलं असेल. परंतु मात्र तरी देखील आपल्या कमळीने मागे पुढे न बघता ही सगळी काय स्पर्धा तिच्या स्वतःच्या हिमतीवरती जिंकलेली असते. आणि हे सगळं घडून झाल्याच्या नंतर अनिका आता खूपच चिडते, कारण की अनिकाचा राग आता पारावर जातो. त्यावेळेस मात्र तिला तिची आजी भेटते आणि त्यावेळेस मात्र तिची आजी परत तिला फालतूचे काही सल्ले देत असते. त्यावेळेस मात्र ही अनिका परत तिच्या आजीचे सल्ले ऐकते आणि परत आपल्या कमळीच्या विरोधात जाऊन कटकारस्थान करायच्या विचारामध्ये लागलेले असते. तर इकडे आता सरूला आपल्या कमळीची खूपच आठवण येत असते, कारण की खूप दिवस झालेले असते की कमळी मुंबईला जाऊन देखील अजूनपर्यंत सरूला भेटलेली नसते. त्याच्यामुळे सरूला तिची काळजी वाटणं हे तर राजन सरांना देखील आपल्या कमळीचं खूपच कौतुक वाटत असतं. ते सारखे कमळीचं नाव दिवसभर घरात घेत असतात. त्यावेळेस मात्र हे सगळं पाहून मात्र रागिनीला खूप राग येतो. रागिनी म्हणते की त्या ठिकाणी आपली मुलगी हरलेली आहे ही स्पर्धा आणि तरी देखील तुम्ही त्या गावच्या मुलीचं सारखं नाव का घेत आहेत, याच्यामुळे आपल्या अनुबेबीला किती त्रास होतोय. पण त्यांना माहीतच नाही त्यांची अनुबेबी त्या लायकीचीच नाही आहे, कारण की ती ते सगळं डिझर्वच करत नाही आहे, कारण की त्यांच्या अनुबेबीला फक्त आणि फक्त पैशाचा जोर आणि माज आलेला आहे. पण ज्यावेळेस सत्य समोर येईल त्यावेळेस मात्र ह्या सगळ्यांना एकमेकांची थोबाडं पाहिल्याशिवाय पर्याय उरणार नाही. तर एकीकडे आपल्या कमळीने आता स्पर्धा जिंकलेली असते, त्याच्यामुळे ऋषी परत म्हणतो की कमळे, आज तुला जे वाटेल ते मी द्यायला तयार आहे आणि आज तुला शॉपिंग जरी करायची म्हणली ना तरी ती सगळी माझ्याकडून असणार आहे. त्यावेळेस मात्र कमळे आणि निंगी दोघीजण देखील खूप खुश असतात, परंतु ऋषी सरांना म्हणतात की आम्हाला असं काही देखील नको सर, कारण की आम्हाला तुम्ही आत्तापर्यंत खूप मदत केली आणि हेच आमच्यासाठी खूप सारं काही आहे. त्यावेळेस मात्र ऋषीला त्या दोघींचा साधेपणा पाहून ऋषीला अगदी इतकं बरं वाटतं ना की काय सांगू तुम्हाला. त्यावेळेस मात्र ऋषी म्हणतो की यार खरं मुलगी पाहिजेल तर अशीच पाहिजेल, कारण की एकदम साधी निरागस आणि एवढी शांत आणि एवढी मस्त स्वभावाची आणि एवढी आपली कमळी तर गोड आहेच, पण कमळीच्या नादी कोण लागल्यावर कमळी काय करते हे तुम्हाला माहीतच असेल. तर पुढे जाऊन ही अनिका आता चक्क आपल्या कमळीच्या विरोधामध्ये जाऊन खूप मोठं कटकारस्थान करते. म्हणजे त्या दोघीजण देखील आता मॉलमध्ये गेलेले असतात आणि त्या ठिकाणी कमळीला आणि तिच्या मित मैत्रिणीला निंगीलाच म्हणजेच आता चोरीच्या आरोपामध्ये ही अनिका फसवायचा प्रयत्न करत असते आणि त्यामध्ये त्या दोघीजण सगळ्यांना ओरडून सांगत देखील असतात की पण या अनिकाने मात्र मॉलवाल्यांना पैसे दिलेले असतात आणि सांगितलेलं असतं की यांच्यावरती चोरीचा आरोप लावा आणि या ठिकाणी पोलीस बोलवा आणि त्यांना चांगलीच धमकी द्या. पण त्यावेळेस मात्र अनिकाला वाटत असतं की तिने हे जे काही केलेलं आहे ना हे सगळं एकदम बरोबर आहे, म्हणजेच आता हे सगळं करून तिला ती हरलेल्याचं सगळं काही तिला आत्ता रिटर्नमध्ये भेटेल. पण तिला माहीत नसतं की तिने किती कटकारस्थान केले ना तरी शेवटी आपली कमळी तिला शंभर पटीने भारीच आहे. कारण की ह्या अनिकाकडे फक्त आणि फक्त पैसा आणि ही मॉडर्न सारखी राहते, पण या अनिकाकडे अक्कल थोडी देखील नाही आहे. कारण की ज्यावेळेस मात्र आपली कमळी आणि निंगी त्या मॉलमध्ये फसतात आणि त्या सगळ्यांना विनंती करत असतात की आम्ही खरंच चोरी नाही केली, आम्हाला माफ करा, आम्ही काहीच केलं नाही, त्यावेळेस मात्र ते मॉलवाले ऐकून घ्यायला तयार नसतात. पण त्या ठिकाणी एंट्री होती आपल्या ऋषी सरांची, कारण की ज्यावेळेस तो मॉलवाला बोलतो की मी आता पोलिसांना कॉल करतो, त्यावेळेस मात्र ऋषी त्या ठिकाणी येऊन तो सगळा काही मॅटर सॉल्व्ह करतो आणि त्या सगळ्यांना चांगलं सुनवतो देखील. त्यावेळेस मात्र अनिकाचं थोबाड परत पडतं, कारण की अनिका म्हणते की प्रत्येक वेळेस हा ऋषी मध्ये मध्ये का येतोय, हा माझा ऋषी असा का करतोय, अगं बेअक्कल मुली, तुला थोडी देखील अक्कल नाही आहे का? कारण की आपला ऋषी कायम कमळीच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतोय, तुम्हाला चांगलंच माहीत झालेलं असेल. त्यावेळेस मात्र परत ही अनिका त्या ठिकाणी हरते आणि तिथून थोबाड पाडून परत निघून जाते. पण पुढे येतो महाट्विस्ट मित्रांनो, कारण की तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की अनिका परत आपल्या कमळीच्या रस्त्यामध्ये जाऊन परत काड्या करायला सुरुवात करते. पण त्यावेळेस मात्र आता आपली कमळी शांत बसत नाही. आपल्या कमळीने आतापर्यंत खूप सारं सहन केलेलं असतं. त्यावेळेस मात्र आपली कमळी या अनिकाच्या जोरात कानाखाली वाजवून देते. त्यावेळेस मात्र ह्या अनिकाचं थोबाड, कारण अनिका आता एवढी घाण तोंडावरती पडलेली असते की तिच्याकडे शब्दच नसतात, कारण की आपली कमळी सगळ्यांसमोर या अनिकाच्या कानाखाली वाजवते. त्यावेळेस मात्र सगळ्यात जास्त राग येतो रागिनीला, कारण की ती म्हणते की त्या गावच्या मुलीने माझ्या मुलीला हातच कसं काय लावला, हे कसं काय शक्य झालं. पण त्यावेळेस मात्र राजनला कळायला असतं की आपली मुलगी किती महामूर्ख आहे, कारण की तिने आत्तापर्यंत सगळ्या काही चुका केल्या आणि त्या सगळ्या चुकांवरती आत्तापर्यंत फक्त पांघरून घातलं. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, आपल्या कमळीने जे केलं ते योग्यच केलं ना? कारण की ह्या अनिकाने आत्तापर्यंत आपल्या कमळीला किती त्रास दिलेला आहे हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत झालेलं असेल. त्याच्यामुळे आपल्या कमळीने जे केलं ते योग्य केलं का अयोग्य हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो सध्या तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय प्लीज कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला कमळीचे अपडेट जर आवडत असतील तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अशाच लेटेस्ट भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.